कोल्हापूर शाहूवाडीमध्ये मांजरेगाव या ठिकाणी जे बुद्धविहार आहे, मांजरे गावातील बौद्ध वस्तीमधील जे बुद्धविहार आहे त्या विहारामध्ये राज्यघटनेचे शिल्पकार बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे जे काही स्मारक बसवण्यात आलेलं आहे ते स्मारक बाबासाहेबांचं नसून ते इतर कुठल्या तरी व्यक्तीचं स्ट्रक्चर दिसत आहे त्या मूर्तीमध्ये. आणि ते असताना त्या ठिकाणी मी विशाळगडला, जे छत्रपती शिवाजी महाराजांचं ऐतिहासिक गड आहे, त्या ठिकाणी फिरायला जात असताना मी त्या विहारामध्ये गेले आणि तिथे जात असताना माझ्या निदर्शनात आल्यामुळे मी तेथील जे काही मंडळाचे अध्यक्ष आहेत, त्या गावातले जे त्यांचे मंडळ आहे त्या सर्वांना पत्रव्यवहार केलेला आहे. आणि ते पत्रव्यवहार केलेला असताना तो विषय त्यांच्या गावामध्ये जे काही त्यांचे वरिष्ठ आहेत त्यांच्यापर्यंतही पोचवला, परंतु त्या विषयावरती अजून काही निवारण झालेलं नाही आहे. त्याचे फोटो देखील मी जे बाबासाहेबांच्या नावाने जी मूर्ती विहारामध्ये बसवण्यात आलेली आहे त्या मूर्तीचा मी फोटो देखील तिथे पोस्ट केलेला आहे, माझ्या फेसबुक वॉलवर तुम्ही पाहू शकता. तर विषय असा आहे की दीड ते दोन महिन्यापूर्वी त्यांच्या निदर्शनात ही गोष्ट आणून दिलेली आहे. त्याच्यानंतर त्यांनी आम्हाला आश्वासन दिले की आम्ही हे बदल आम्ही याच्यामध्ये बदल करू स्मारकामध्ये, पण त्या स्मारकामध्ये काहीच बदल झालेला नाही आहे. आम्ही त्यांना चौ येणाऱ्या चौदा एप्रिलपर्यंत, म्हणजे आता जी चौदा एप्रिल गेली तेवढी त्यांना वेळ दिली होती की बाबा एवढ्या दिवसामध्ये तुम्ही त्याचं काहीतरी निवारण करा. त्या मूर्तीवर चष्मा देखील नाही आहे आणि तिथल्या जे गावातल्या जे वस्तीतले बौद्ध वस्तीमधले लोक आहेत ती जी मूर्ती आहे तिथले जे लहान लहान मुलं आहेत ते त्या मूर्तीला बघूनच, म्हणजे ते जे काही वेगळं स्ट्रक्चर आहे त्यांनाही बा त्यांनाच बाबासाहेब समजतायत ते. आणि त्याचं निवारण करत असताना तिथे स्थळपाणी करत असताना आम्ही त्या गावामध्ये पुन्हा गेलो, त्यांना पत्रव्यवहार केल्यानंतर दीड महिन्यांनी पुन्हा गेलो. गेल्यानंतर तेथील जे मंडळाचे अध्यक्ष होते तर त्यांच्याशी चर्चा करत असताना त्यांनी आम्हाला बोलावून घेतलं आणि आम्ही त्या ठिकाणी गेल्यावरती ते संपूर्ण गाव जमा झालं तिथे. आणि हा आमच्या गावाचा विषय आहे, ते आम्ही आमचं पाहून घेऊ, तुम्ही कोण आम्हाला बोलणार आहे. तर मग म्हणजे जर ह्या विषयावर मी लढा देत आहे तर ह्या गावामधले जे काही बौद्ध वस्तीमधले लोक आहेत ह्यांना देखील माहीत असायला पाहिजे की बाबासाहेब कोण आहेत. बरं, तुम्हाला त्यांचं स्ट्रक्चर तरी ओळखण्यात येत असेल, म्हणजे तुम्ही त्या गावामध्ये राहताय, तुम्ही विहार उभारला आहे, विहारामध्ये तुम्ही तथागत गौतम बुद्धांची मूर्ती बसवली आहे, पण मग बाबासाहेबांची मूर्ती बसवतानाच हलगर्जीपणा का, असा आम्ही तिथे प्रश्न निर्माण केला. प्रश्न निर्माण झाला असता त्यांना प्रश्न केला तर तो संपूर्ण गाव मला मारण्यासाठी तिथे आला होता. आणि तरी देखील मी आताही लढा देते त्या विषयावर, पण त्याचं काही निवारण झालेलं नाही आहे.